तर काहीच बघू शकता, आज आपण आलो नकट्या रावळाच्या विहिरीला भेट द्यायला. तर ही जी विहीर आहे ही 12व्या शतकातली आहे आणि शिलाहार राजवटीत ही विहीर बांधली गेलेली. दंतकथेनुसार अशा इथं दंतकथा प्रचलित आहेत की ह्या विहिरीमध्ये नकट्या रावळाचा राक्षस किंवा एखादी व्यक्ती राहिला होती, त्यामुळे ह्या विहिरीचं नाव जे आहे नकट्या रावळाची विहीर अशी पाडलेली आहे. आणि ही जी विहीर आहे ही 12व्या शतकातली आहे. बघू शकता पूर्ण जे बांधकाम आहे हे 12व्या शतकातलं केलं गेलेलं आहे. हे जे पूर्ण बांधकाम 12व्या शतकातलं आहे आणि कसं बांधकाम केलं आहे. ही विहीर बघून मला राजस्थानमधलं राजवाडे किंवा तिथं जे असतात राजवाड्यांच्या बाहेर त्याची आठवण आलेली. आता जाऊयात वरती, दाखवतो वरती गेल्यावरती कसं येतं. अच्छा, वरती जाताना याच्या पायऱ्या बघू शकता, पूर्ण अशा सरळ आहेत. आणि ही जी पूर्ण विहीर आहे पूर्ण चौकोन आकारात आहे. ह्याच्या पायऱ्या दोन स्टेपमध्ये, एक वरती स्टेप, हा सेकंड स्टेप आणि खालचा थर्ड स्टेप. वरतून ही विहीर अशी दिसते. बावडी, बावडी आत्ता शब्द आठवला, बावडी. असं राजस्थानमध्ये बावडी असते, त्याच प्रकारे ही विहीर आहे. तिकडे जायला जागा एकदम छोटी आहे. ही नकट्या रावळाची विहीर. हा काहीच दगडांवरती पण त्यांनी काय नक्षीकाम केलेलं आहे. हा एकच दगड तो वेगळा आहे बाकी दगडांपेक्षा. बाकी कुठल्याच पायरीवरती असं काही नाही आहे, फक्त ह्या दगडावरती.